बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील बावी गावचे शेतकरी दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना अमानुष अशी हानमार करणारा सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या विरोधात शिरूर कासार तालुक्यामध्ये प्रचंड असा आक्रोश मोर्चा शिरूर तालुकाकरांनी काढला होता. या शिरूर तालुक्यातील अनेक एका पाठोमागून एक अशा नव्याने घटना समोर येत आहेत. आता नवीन सगळे पीडित व्यक्ती, पीडित कुटुंब या भोसले गँगच्या विरोधात पोलीस स्टेशनकडं धाव घेताना आपल्याला दिसत आहेत आणि या सगळ्याचं कनेक्शन आष्टी मतदारसंघाचे आमदार यांच्यासोबत जोडलं जात आहे, कारण तसे पुरावे सुद्धा आज लोकांच्या समोर सोशल मीडियातून व्हिडिओद्वारे फिरताना आपण पाहत आहोत. शिरूर कासार शहरातील नगर परिषद आष्टीचे आमदार suresh dhas यांच्या ताब्यात आहे. एका पाठीमागून एक नवीन कारनामे समोर येत असतानाच या नगर परिषदेचा एक नवीन कारनामा समोर आलेला आहे. नगर परिषदेने काही या लोकांचं अतिक्रमण या ठिकाणी हटवलेलं आहे. शिरूर कासार शहरातील पोलीस स्टेशन समोरील 15 ते 16 दुकानावरती JCB फिरवलेला आहे. त्याचा हा रिपोर्ट तुम्ही पाहतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी युवराज खरमाटे, आपण पाहत आहात शिरूर कासार शहरातील अतिक्रमण हटवल्याचा व्हिडिओ. आणि हे सगळे दुकानं गेल्या 25 ते 30 वर्षापासून या जागेवरती चालत होते. आज कुणाच्या मुलांचं शिक्षण या दुकानाच्या जीवावर चाललेलं आहे, आज प्रत्येकाचं घर या दुकानाच्या जीवावर चाललेलं होतं. अशातच या दुकानावरती suresh dhas यांच्या ताब्यात असणाऱ्या नगर परिषदेने JCB फिरवलेला आहे आणि आज यांचं कुटुंब पूर्ण रस्त्यावर आलेलं आहे या व्यावसायिकांचं. तर या लोकांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला पहा या व्यावसायिक काय बोलतायत. शिरूर शहरामध्ये जुन्या पोलीस स्टेशनच्या समोर उभे आहोत. या ठिकाणी ज्या जागेवरती मी उभा आहे या जागेवरती त्या कोपऱ्यापासून तिथून ते खूप या कोपऱ्यापर्यंत जी पांढरी गाडी इकडे दाखव, पूर्ण कव्हर करे, पांढरी गाडी जी दिसते इथपर्यंत या जागेमध्ये छोटे छोटे दुकानं खूप वर्षापासून या ठिकाणी 16-17 दुकानं मी लहान असतानापासून या ठिकाणी मी दुकानं पाहायचो. आणि या दुकानामध्ये जे दुकानदार दुकान चालवत होते, म्हणजे कोणाचं झेरॉक्स मशीनचं दुकान होतं, कोणाचं फोटो स्टुडिओचं दुकान होतं, तर कोणाचं असे छोटे छोटे जनरल स्टोअरचं या ठिकाणी टेलरचं दुकान होतं, कपडे शिवणाऱ्या, असे छोटे छोटे दुकानं या ठिकाणी होते. आणि छोटे छोटे दुकानदार यांच्याकडे उपजीविकेचं दुसरं कुठलंही साधन नसताना छोट्या दुकानावरती यांचं घर चालायचं. इन्कम सोर्स दुसरं कुठल्याही प्रकारचा यांच्याकडे नव्हता. या ठिकाणी एक सलूनचं पण दुकान होतं छोटंसं. आणि हे सगळं मी लहान असल्यापासून खूप वर्षापासून या ठिकाणी दुकानं होते. आणि या शिरूर शहरामध्ये नगर परिषदेने अतिक्रमणाच्या नावाखाली या ठिकाणी हे सगळं अतिक्रमण हटवलेलं आहे. हे छोटे छोटे व्यावसायिक जे आहेत आपल्यासोबत आता या सर्वांवरती आता उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण त्यांच्या आता हे दुकानं पूर्ण बंद झालेले आहेत. या ठिकाणी पूर्ण दुकानं यांचे मोडून काढलेले आहेत अतिक्रमणाच्या नावाखाली. आणि दुसरा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो की हे काही राजकीय कृत्य आहे का, राजकीय मानसिकतेतून केलेलं कृत्य आहे का? कारण शहरामध्ये दुसरीकडचं कुठलंही अतिक्रमण हटवलेलं नाहीये. अतिक्रमण फक्त या एकाच जागेवरच हटवलेलं आहे, पोलीस स्टेशनच्या समोरचं आणि या एक साईडचं. तर हे दुकानदार जे आहेत व्यावसायिक, आपण त्यांना काय विचारणार आहोत की हे अतिक्रमण का हटवलंय, त्यांचं दुकान कधीपासून होतं आणि त्यांचं कुठलं दुकान होतं, याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे इन्कम सोर्स अजून काही आहे का? सर्वप्रथम मला सांगा, तुमचं दुकान कशाचं होतं?
माझं फोटो स्टुडिओ दुकान होतं. आज 30 वर्ष झाले मी ह्या दुकानावर माझं फोटो रोजीरोटी भरत होती इथं. पण ह्या suresh dhasचे नगरसेवकांनी, हे 14 नगरसेवक आहेत, 14चे 14 त्यांनी ठराव घेऊन आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे. किंवा आम्ही 14 म्हणजे 30 वर्ष झाले इथं दुकान आहे आमचं. त्यांनी आमचे सगळेच टेलर आहेत किंवा हे 2-3 दुकान आमच्या 15-16 दुकानं होते आमच्या यांची. त्या आमच्यावरच कारवाई का केली हे काही कळत नाही. दुसरं दिसत नाही का यांना?
म्हणजे शहरामध्ये अजून काही ठिकाणी अतिक्रमण आहे बऱ्याचशा ठिकाणी. मी पण याच तालुक्यातला आहे, या शहरातला आहे, तर या शहर मी खूप लहान वयाचा असताना पाहतोय, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण आहे, पण एवढ्याच जागेवरच अतिक्रमण का हटवलंय? तर या व्यावसायिकांचा सरळ आरोप आहे की हे राजकीय कृत्य आहे, राजकीय यांना मानसिक छळ करण्यासाठी हे कृत्य केलेलं आहे. अजून काही आपल्यासोबत व्यावसायिक आहेत. सर, तुम्हाला काय म्हणायचं, तुमचं कुठलं दुकान होतं?
झेरॉक्स.
झेरॉक्स मशीन होतं. तर कधी म्हणजे किती वर्षापासून होतं?
जवळपास 30 वर्ष झाले, 25 वर्ष.
आणि आता हे अतिक्रमण हटवलेलं किती दिवस झाले?
हे काल हटवलं.
काल हटवलंय. तर आता परत तुम्ही दुकान दुसरीकडे कुठे चालू केलंय का?
नाही, झेरॉक्सचं दुकान तसं तर परवडतच नाही ना भाड्याने.
परवडत नाही. हा,
जर भाडं त्याला हिशोब केला तर काही ताण
तर तुमच्या घरात इन्कम सोर्स काय आहे? म्हणजे तुमच्या घरात अजून दुसरीकडून कुठून पैसे येतात?
नाही, कुठूनच नाही.
मग आता उपजीविका कशी भागवणार तुम्ही?
आता सध्या तर काय कामाला फिमाला जावं.
बरं, हे दुकान हटवले आता हे सगळे दुकान अतिक्रमण हटवले पाहतोय आपण, तर हे कशा म्हणजे कारण काय असू शकतं की तालुक्यात दुसरीकडे कुठंच हटवले नाही आणि आता याच ठिकाणी फक्त हटवलेलं आहे अतिक्रमण?
याचं कारण फक्त राजकीय बी असू शकतं, काही नगरसेवकांना डोळ्यावर दिसायचं ते मुद्दाम.
आता तुमची मागणी काय आहे याच्यात? म्हणजे कोणाकडे काय मागणी असणार?
आमची
नगर परिषदेकडे काय मागणी आहे?
एकतर त्यांनी कारवाई करायची तर सगळ्यांवरच करायला पाहिजे सरसकट.
सरसकट करायला पाहिजे.
ठराविक काही लोक.
ठराविक काही लोकांना म्हणजे जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी ही कारवाई केलेली असे या व्यावसायिकांचा आरोप आहे. एक छोटंसं टेलरचं दुकान पण या ठिकाणी होतं. टेलर आपल्या सोबत आहेत. टेलर, तुमचं दुकान हे किती वर्षापासून होतं?
माझं 20-25 दुकान होतं साहेब. माझं परपंच घरदार पुण्याचं मला लेकरं शिक्षण आज माझ्या युट्यूब पाळी आली की आज माझे उपास माझ्या पासून लेकरं शिक्षण माझ्या अपुराने जे लय मी लय लय अन्याय झाला suresh dhas साहेब कोण या नगरसेवक का सांगा आता मला कुठं दुकान मांडून कुठं काय करायचं येत नाही तुम्हाला सांगतो. आज काय डोकं चाललं तिथं आज परेशान झालो आम्ही तुम्हाला सांगतो. कुठं मशनी जागावर साहेब 2 घंटे चान्स दिला नाही, मशनीची मोटर झाली, आमची सामान मोटर झाली राव. लय अन्याय लय अन्याय झाला तुम्हाला सांगतो. आणि काही नाही राजकारण दोष पण आता पण अडचण समोर 20 फूट रोड होता. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली बा साहेब 20 फूट रोड व्हा, आम्ही नगर ताटत माती काढू, आम्ही चालू चलून द्या, आम्ही पण तुम्हाला त्रास नव्हता काही नव्हता. एवढं करून त्याने आणलं ऐकलं नगरसेवक बॉडी मिळून म्हणणं तुम्हाला काढायचं मग काढायचं समजून शिरस अतिक्रमण काढून राव. आमच्या काय मनाने पण आमच्या कोण अन्याय केला, आमचं लेकरं शिकणं आता आम्ही उपास मारे पोटा पळायला आज कसं करायचं तुम्ही सांगा ना.
तुम्ही राजकारणाशी काही कनेक्ट आहात का, की राजकारण करता तुम्ही?
राजकारणाशी आम्हाला पहिले पण तुम्ही मतदान नाही केलं, मतदान काय संबंध तुम्ही सांगा. अगोदर मतदान अगोदर आम्ही होतो, मतदान आम्ही नंतर होतो, त्यांना काढलं अगोदर काढलं, मतदानचे दोष पडले काढलं तुम्हाला सांगा.
मतदान केलंय ना,
suresh dhas मतदान करून ते जाणून अन्याय केला. अहो
हा खूप खूप मोठ्या प्रमाणात अन्याय आहे, कारण हा तालुका ज्या वेळी आष्टी मतदारसंघाला जोडलेला नव्हता तेव्हापासूनचे या ठिकाणी दुकान होते.
शिक्षण आमच्या आपल्या लेकरं आम्ही कसे शिकावं आता तुम्ही सांगा ना.
हे खूप जुने दुकान आणि खूप जुने व्यावसायिक आहेत, यांच्याकडे दुसरी उपजीविका भागवण्याचे कुठलंही साधन नाहीये.
नाही नाही, अहो आम्हाला लेकराला शिक्षण काय करायचं तुम्हाला सांगतो.
आपण पाहतोय अक्षरशः या व्यावसायिकाच्या डोळ्यामध्ये पाणी येते.
ठराविक लोकांवर कारवाई केली.
खास ठराविक लोकांवरती कारवाई केली यांचा असा आरोप आहे आणि राजकीय आकसापोटी हे सगळं केलेलं आहे.
अहो वारंवार येईल केलं माझं आमचं साहेब लेकराला शिकत येतं. आम्ही काय लय मोठं दुकानदार नाही तर 4-5 रोज आम्ही रोज भरतो तर चाललं आमचं साहेब. आम्ही काय अन्याय करतो मोठे मोठे सोडून आमचं कोण पण नाही आम्ही मान्य नाही केलं त्यामुळे आम्हाला मान्य तुम्हाला काढून काढ काढ
आम्ही शेड पुन्हा डबल
आम्हाला वेळ सकट दिला नाही,
हा
ठोकणार आहेत.
वेळ बी
दुसऱ्याचं काढलं नाही तर आम्ही पुन्हा शेड डबल इथं मारणार आहेत.
वेळ वेळ सकट दिला नाही आम्हाला.
आम्ही आमचं पुन्हा सुरू करणार आहेत. 20 फुटाचा रोड आहे आमच्या समोर, वाहनाला कुठली इथं काय तकलीफ नाही.
आमच्या सगळं मोडतोड झाली.
अहो पुढे रोडून राव.
यांची मागणी आहे या शहरामधील जर अनेक ठिकाणी जे अतिक्रमण आहे ते जर हटवलं गेलं नाही तर आता इथून पुढं परत ते या जागेवरती दुकान त्यांचं उभं करणार आहेत, अशी या सर्व व्यावसायिकांची मागणी आहे. या ठिकाणी आपल्यासोबत एक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख या तालुक्यातील आहेत. त्यांचं या ठिकाणी दुकान नव्हतं पण ते एक समाजकार्य या तालुक्यामध्ये चांगलं करतात. त्यांना सुद्धा आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तुम्ही तुमचं प्रॉपर गाव हेच आहे ना?
हेच आहे पिंपळनेर.
पिंपळनेर आहे.
हो,
तर तुम्ही हे जे अतिक्रमण हे दुकान होते कधीपासून बघितले होते या ठिकाणी?
भरपूर दिवसापासून, 25-30 वर्षापासून.
तर तुमचं मत काय आता हे अतिक्रमण हटवलंय का हटवलंय कसं?
कारण हे गोरगरिबाच काढून घेतात. काय हातावरचे पोट येतो यांचे, हातावरचे पोट असल्यामुळे जायचं कुठे? आणि एकच सोर्स आहे ना, दुसरं काही अन्न देऊ तर नाहीच ना त्यांच्याकडे. कारण त्यांनी सांगायला पाहिजे, नाहीतर पूर्ण तालुक्याचे अतिक्रमण काढून घ्या, ही कारवाई पूर्णपणे करा, कारण त्याच्यात मध्ये आम्ही सहमत आहे. कारण तुम्ही जर असे एक एक जणाचे जर अतिक्रमण काढून घेतले तर त्यांनी जायचं कुठं?
अजून काही या तालुक्यातील या शहरातील नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण काही विचारूयात की त्यांचं मत या अतिक्रमणाबद्दल काय आहे.
आता काय विषय झालाय, त्यांना आता अग्निशामक दलाची गाडी एक तर नव्हती, एक तर जवळजवळ कोट 2 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याच्या नंतर अग्निशामक दलाची गाडी त्यांनी उपलब्ध केली. वरून त्या अग्निशामक दलाच्या गाडीला त्यांचं म्हणणं आलं वैयक्तिक नगरसेवकांचं की 20 फूट रस्ता त्या गाडीला जाण्या येण्यासाठी आपल्याला लागतोय. आता बघा यांची हद्द इथून जर मोजली आपण इथून तर इथपर्यंत जवळजवळ 25 ते 30 फूट रस्ता भेटतोय. ह्यांना काही कारण नसताना, विनाकारण हे दुकानं उठायची काही गरज नसताना विनाकारण त्याला राजकीय दोषापोटी उठवण्यात आलेला आहे. जवळजवळ गायरान जमिनीचा जर विषय जर ठरला तर शिरूर नगर पंचायतच्या हद्दीत शासकीय गायरान जमिनी 16 एकर जमीन म्हणजे ही शासकीय जमीन आहे. राहिला विषय आता खालचा, तर यांचं बाकीचं म्हणणं काय आलंय की तुम्ही उठवत आणि सरसकट अतिक्रमण काढा. आता यांना सुरुवात केली ना त्यांनी, तर शेवट बी त्यांनी करायला पाहिजे. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, बाकी काहीच नाही.
नगर परिषदेने खरंच न्याय दिला पाहिजे. या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी 16 एकरवरती अतिक्रमण बऱ्यापैकी केलेलं आहे, हे सर्व अतिक्रमण हटवलं पाहिजे असं या ठिकाणी नागरिकांचं सुद्धा मत आहे.
तुम्ही पाहिलेलं आहे, शिरूर कासार शहरातील अतिक्रमण हटवलेले हे व्यावसायिक, छोटे छोटे व्यावसायिक आपल्यासोबत बोललेले आहेत. या ठिकाणी काही नागरिकसुद्धा आपल्यासोबत बोललेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून तुमचं काय मत असेल तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.